नमस्कार शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला सुद्धा आपलं पूर्ण पवन ॲग्रोचं ट्रीटमेंट केलेलं आहे. तर तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार सर, माझं नाव विजय तुळशीराम कदम, <clears throat> राणा नरसी नामदेव. दोन वर्षापासून मी पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो. खूप चांगले रिझल्ट आहेत. आणि
जम्बो सुद्धा वापरलेलं गेलं.
जम्बो एकरी दोन लिटरनं ड्रीपमधून तीन वेळेस सोडला आतापर्यंत.
बर, आणि स्टंप एक,
आणि स्टेम एक्सपर्टचा स्प्रेमधून दोन तीन वेळेस वापर केलेला आहे.
बर, त्याच्यानंतर
आणि सर्वात मेन मुद्दा असतो हळदीमध्ये जो कंदकूज आणि कणसड लागते, याच्यात असं खूप चांगलं कारगिल असं औषध म्हणजे कार्गोसिल नावाने येते, त्याचा एकरी दोन लिटर डोस आहे.
कार्गोसिल. हा हा
सरासरी सर जवळपास ऐंशी टक्के कव्हर झाली त्यांनी वापरला आम्ही.
तुम्ही वापरलो समजा है ना, बरोबर. आता मी आतमध्ये सुद्धा तुम्ही बघतो समजा इथपर्यंत आतमध्ये तर जाणं शक्य नाही, पूर्ण म्हणजे डोक्याच्या वरतून फिरलेला प्लॉट आहे. आणि जिथं ट्रीटमेंट नाही केली बाजूचाच हा प्लॉट पण दाखवा, जिथं ज्याला बांधायला बांध आहे आणि ट्रीटमेंट न केलेला प्लॉट तुम्ही बघू शकता. एवढा मोठा फरक या प्लॉटमध्ये पडलेला आहे. तर मित्रांनो, यांना आपण विचारू की खतामध्ये कोणते कोणते ग्रेड आपले इथं वापरलेले आहे, किंवा आप्पाजी तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती असेल काय काय दिलेले.
सर, या सुरुवातीला यांनी जे आहे आठे चौदा अठ्ठेचाळीस चा वापर केलेला आहे. भरपूर पावसाचं अ, प्रमाण असताना याच्यामध्ये लोकांना जे मिश्र खतं द्यायचे होते ते देऊ शकले नाही. मग परत यांचं व्यवस्थापन चांगलं असल्यामुळे या शेतकऱ्यांनी अगोदरच चौदा अठ्ठेचाळीस आणि कार्बोप्लसचा वापर केलेला आहे याच्यामध्ये.
हो
यामध्ये सर म्हणजे अ, जे अ, मुळं आहेत च त्रेचाळीस छप्पनचा असा रिझल्ट आहे की सुरुवातीच्या काळामध्ये पण आपण देऊ शकतो की जे की लोक असं बोलतात की त्यांना शेवटी द्यायला पाहिजे, पण त्रेचाळीस छप्पन टाकल्यामुळं मुळांची वाढ ही जसं की आपण मायक्रोरायझा टाकतो त्या प्रमाणात वाढ झाली. आणि अति पावसामुळे सुद्धा या साईडला पाणी वा पाणी या शेतामधून काढून दिलं होतं. सहा एकरचं क्षेत्र या शेतकऱ्यांचं, मोटर चालू होती याच्यामध्ये चालू नारू सुद्धा तुम्ही पाहू शकता की इथला कुठेही साईडचा एकही
हो, मोटर चालू होते म्हणजे तुम्ही बरोबर.
एक कंकूज लागलेली नाही.
कंदकूज याला लागलेली नाही.
कार्गोसिलचा चांगल्या पद्धतीने वापर केला आणि सर्वात प्रभावी औषध म्हणजे कार्गोसिल आहे कणसाळीसाठी आणि मुळकूजसाठी.
आप्पाजी मला आता एक सांगा, इथं जे आता हे प्लॉट बघून किंवा तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं किती उत्पादन येऊ शकतंय
उत्पादन सर आता यावर्षी तर निश्चितच आहे, तर चाळीस क्विंटलचं एकरी उत्पादन व्हायलाच पाहिजे.
तुमचं मागच्या वर्षीचा अनुभव बघून?
मागच्या वर्षी स- दोन चार क्विंटल कमी होतं, मात्र यावर्षी पवन ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं निश्चितच चार पाच क्विंटलची जास्ती उत्पादनाची शक्यता आहे.
बर,
इथं फक्त नऊ इंच माती आहे सर इथं. या
हा, आणि
आणि हालाकी आपल्या
जे
विशेष म्हणजे
शेती क्षेत्रामध्ये नऊ इंचाच फक्त काळीच माती आहे आणि खाली पूर्ण खडक आहे.
बर बर मागच्या वर्षी सुद्धा वापरले होते प्रोडक्ट तुम्ही आपले?
हो, वापरले होते.
जम्बो आणि स्टंप वापरलं होतं सर, ते
हो हो,
जम्बो आणि स्टंप हे दोन्ही प्रोडक्टचा वापर केलेला होता मी.
ऑनलाईन बोलवलं होतं ते.
आता यावर्षी पूर्ण वापरले त्याच्यामुळे आणखी उत्पादनात वाढ होईल असं तुमचं म्हणणं आहे समजा, है ना?
हो हो.
आता ते के एम एस आणि कुसाकी
हा, तर तुम्ही आता याला थोडंसं जे पानं क्लोरोफिलची थोडी कमतरता होती त्याच्यासाठी आपलं कुसाकी हे वापरा आणि नंतर बूस्टर आणि के एम एसचे दोन तीन डोस जर झाले तर मी तुम्हाला सांगतो म्हणजे चाळीसला बिलकुल मागं नाही पाहणार, उलट एका दोन क्विंटल वरती जाईल पण कमी नाही होणार, एवढं मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
झाले.
कारण मागच्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलं होतं या भागामध्ये हिंगोलीमध्ये तेवढं पूर्ण शेतकऱ्यांना खूप चांगलं टॉपचं या ठिकाणी उत्पादन आलेलं आहे.
आणि जसे शाळेत विद्यार्थ्यांचे गुरु असतात तसे आमचे शेतकऱ्यांसाठी सर रामेश्वर सर साहेब सर हे आमचे एक प्रकारचे गुरुच आहेत.
हो हो
वेळोवेळी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात आणि चांगला सल्ला देतात.
त्या
नाव दिगंबर रामेश्वरी, मी हिंगोलीसाठी काम करतो आणि आमच्या डीलरचं जे दुकान आहे त्या दुकानचं नाव आहे माऊली कृषी केंद्र, एन टी सी नांदेड नाका. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न त्र्याहत्तर सत्तेचाळीस.
ओके. माऊली जे कृषी सेवा आहे आपलं ते हिंगोलीला आहे ना?
हिंगोली.
Hingoli N T C Nanded Naka बसस्टँडजवळच दुकान आहे.
ओके. मित्रांनो, हा व्हिडिओ इतर आपल्या हळद उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.